Parmeshwar Ingole, राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस शरदचंद्र पवार गट. संपूर्ण राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा अतिशय प्रश्न म्हणजे की आज घडीला गेल्या दोन तीन वर्षापासून शेतकरी हा सतत शेतकऱ्यावरती जे काही संकट येत आहेत त्या संकटानं शेतकरी पूर्णपणे खचत चाललेला आहे. या शेतकऱ्यांना उभारी देण्यासाठी जे काही शेतकऱ्या अडचणीमध्ये आहे त्या शेतकऱ्याची सर्व संपूर्ण शेतकऱ्याची सरसकट पीक कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करण्या करण्यात यावा ही मागणी प्रामुख्याने राष्ट्रवादी व काँग्रेसच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे आम्ही करत आहोत. कारण की शेतकऱ्यांची कर्जमाफी करणे ही आज काळाची गरज आहे. कारण की शेतकरी पूर्णपणे खचलेला आहे. या शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारची मदत या सरकारकडून होताना दिसून येत नाही आहे. पीक विमा हिंगोली जिल्ह्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांचा पीक विमा मोठ्या प्रमाणात रखडलेला आहे. दुष्काळी अनुदानाच्या अडचणी आहेत. या बऱ्याचशा अडचणीचा सामना करत असताना शेतकऱ्यांना उभारी देण्यासाठी संपूर्ण राज्यातील सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणे ही महत्त्वाची मागणी आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेब यांना जिल्हाधिकारी तथा तालुका दंडाधिकारी तहसीलदार साहेब यांच्यामार्फत करत आहोत.